निम्म्या लाखाच्या घरासमोर मोजून गेलेले, लवकर आपल्या घराला सातबारा उतारा मिळून आपले घर पक्के बनणार आहे. ती पण एक योजना संजय भाऊच्या माध्यमातून सुरू आहे. आमचं भाजपाचं बोध वाक्य आहे, सबका साथ सबका विकास. आता बघा, तिथं भांडे घेण्याकरता आम्ही जात पात पक्ष पाहिलाय का? ज्यांनी मतदान केलं त्यांच्याकरता पण आम्ही देतो, ज्यांनी नाही केलं त्यांच्याकरता पण नाही. पण ज्यांनी मतदान नाही केलं असेल त्याने थोडी बहुत माणुसकी दाखवून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा भुसावळ तालुक्यामध्ये, भुसावळ शहरामध्ये ज्या ठिकाणी कमळ निशाणी दिसेल, नाव बघायचं नाही, कमळ निशाणी बसेल, त्याला माणुसकी असेल तर त्याने भाजपला मतदान केलं पाहिजे. आज तो योजनेचा फायदा घेतोय, लेक लाडकीचा फायदा घेतोय, राशन मोफत घेतोय, आता भांडे घेतील, या योजना मोफत घेतील. आणि जेव्हा मतदान शिबिर येते तेव्हा म्हणतात तुम्हाला पक्ष हमको चलता नाही, मग आमच्या वस्तू का घेतात भाऊ? आमची योजना फायदा घेऊ नका, आमच्या मतदारांकरता असते योजना ही, परंतु देताना आमचा पक्षाचा आदेश असतो, सबका साथ सबका विकास. आम्ही कधी पाहत नाही कोणता पक्ष काय, सर्वांचे फॉर्म भरतो आणि फॉर्म इथं ज्या लोकांनी भरले आम्ही मोफत भरले, आम्ही दलाली केली नाही, आम्ही दलाली केली नाहीये. का एजंटच्या लोकांनी, एजंट लोकांनी पोट पाणी भरण्याकरता त्यांनी दलाली केली असेल, देव त्यांचा पण भलं करो. कारण जेव्हापासून मोदी सरकार आली आहे तेव्हापासून खूप लोकांचे धंदे वाढले. फुटपाथवरती राहणार व्यक्ती पण अँड्रॉइड फोन वापरायला लागला आहे. हे सब मोदीचा कमाल आहे, भाजप सरकारचं कमाल आहे. हे सर्व जे आहे आज आम्ही इथं जे बसले याचं मूळ श्रेय तुम्हाला जातं. तुम्ही योग्य बटन दाबलं म्हणून आज हे गिफ्ट तुमच्यापर्यंत येतंय. तुम्ही योग्य बटन दाबलं म्हणून ह्या योजना तुमच्यापर्यंत येत आहे. ह्या योजना फक्त तुमच्या करताय, मतदारांकरताय.
याचा पुढे फायदा घ्या. प्रत्येक योजना समजून घ्यायची, फक्त जाऊन घरी बसून पब्लिक ठेवू नका. योजनेचा फायदा घ्या. योजना फायदा खरे लोक ते घेतात जे आमचे मतदार नाहीये. जाऊन बघा तुम्ही, दवाखान्याचा असो, राशन दुकान कुठले असो, ते फायदा घेतात. काही दिवसांना त्यांना पण कळेल की भाजप काय आहे. आमचा पक्ष कधी सेवा करताना कधी विचारत नाही की तो कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे. जो आला त्याचं काम करायचं, जो नाही आला त्याला पण बोलून घ्यायचं, पण तुझं पण फॉर्म भरून घे. अशा प्रकारची आमची योजना आहे, भाजपची योजना आहे. ही योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता हा आमचा मुख्य उद्देश असतो. भाजप पक्ष काय आहे हे तुमच्यापर्यंत तुम्हाला समजवण्याकरता हे आम्ही कार्यक्रम घेत असतो. ह्या भाजप आहे, जो बोलतो ते करतो. लेक लाडकी बहीण सर्व पैसे सर्व पैसे येतात ना, आम्ही खोटं कुठे बोलले होते? जे बोलले तेच, आणि जे करणारे तेच बोलते आमचे नेते. आमचा नेता तर काहीच बोलत नाही, खोटंच बोलत नाही. आम्ही सांगतो बोलत तर संजू बोलले नाही, जे खरं तेच बोलेल आणि जे होणार आहे तेच बोलेल. आता अमृत योजनाचा भाऊ बोलता दोन वर्ष दोन वर्ष तर अमृत सुरू होईल, कारण भाऊला सर्व समजतं. याच्याकरता आमचे नेते पण आम्हाला खोटं बोलू देत नाही, ते स्वतः खोटं बोलत नाही, तर आम्हाला खोटं बोलण्याची परवानगी नाहीये. येणाऱ्या नगरपालिकेमध्ये ज्या योजना अजून असतील त्या शंभर टक्के पूर्ण होतील. ज्यांचे फॉर्म राहिलेले त्यांचे फॉर्म भरायचे परत सुरुवात केलेली आहे. ज्यांची केवायसी बाकी आहे तिथे या सोमवारी किंवा पुढच्या सोमवारी आपली केवायसी पण करू. आणि तितके राहिलेले लोक असतील प्रत्येकाला ज्याने ज्याने फॉर्म भरले त्या प्रत्येकाला तुमच्या पर्यंत येणारे भांडे तुमच्यापर्यंत येतील, हा योजना तुमच्यापर्यंत पोहोचेल. हेच आमचं स्वप्न आहे, हेच आमचं ध्येय आहे, हा आमचा पक्षाचा अजेंडा आहे. दिलेली योजना तुमच्यापर्यंत पोहोचवायची, कशी पोहोचली पाहिजे त्याच्या माध्यम हेच असतं. तुम्हाला बोलायचं, समजायचं, पॉम्पलेट सांभाळून ठेवा, त्या सर्व माहिती लिहिली आहे. जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर आमच्याकडे या, भाऊच्या ऑफिसला या, माझ्याकडे या, इथे बसलेले आमचे सर्व नेते यांच्याकडे या, हे शंभर टक्के तुम्हाला सहकार्य करतील. त्याबद्दल आम्ही सर्व वचनबद्ध आहोत. आता काही दिवसांनी अजून एक नवीन योजना येणार आहे. आता ते आम्ही डिक्लेअर नाही करत, पण खूप छान योजना आहे. त्या योजनेचा मोठा फायदा होणार आहे, पण ते निवडणुकीनंतर जानेवारीमध्ये योजना सुरू होणार आहे. त्याच्याकरता भुसावळ शहरामध्ये पण भाजपचा झेंडा, भाजपचा नगरसेवक आपला आला पाहिजे, म्हणजे ती योजना तुमच्या घरापर्यंत शंभर टक्के आम्ही पोहोचवू. बरोबर आहे का नाही? जर आम्ही निवडून आले, आमचा पक्ष आला, आमचा अध्यक्ष आला, तर ती योजना तुमच्यापर्यंत येणार आहे. निम्म्या लाखाच्या घरासमोर मोजून गेलेले, लवकर आपल्या घरात सात बारा उतारा मिळून आपले घर पक्के बनणार आहे. ती पण एक योजना संजू भाऊच्या माध्यमातून सुरू आहे. त्याच्यापासून योजना घेण्याचे काम आपले सुरू आहे. सात बारा उतारा मिळाल्या, उतारा भेटल्यानंतर आपले घर पक्के बनतील. जे घर इथं आहे ते घर, ज्यांच्या जर उतारा असेल सात बारा नगरपालिका हद्दीमध्ये, त्याला आता अडीच लाख रुपये घर बांधकाम करायला पंतप्रधान आवास योजनेमार्फत मिळणे सुरू आहे. जितक्या जितक्या योजना मोदी साहेबांनी आणल्या ते सर्व आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवले आहे. सर्वात पहिले आम्ही शौचालय तुमच्यापर्यंत पोहोचवली. आपल्या वार्डात पाण्याचा प्रश्न येतो का दीनदयाल नगरमध्ये कुठं काय येते? कारण मी भाजपचा नगरसेवक म्हणून येत नाही. आम्हाला समस्या मिटवायचा आमचा हा छंद आहे. आलेला व्यक्ती आपल्याकडे आला आहे, अपेक्षा घेऊन याची अपेक्षा कशी पुरी केली पाहिजे हा आम्हाला आदेश असतो. आम्ही आमच्या पक्षाच्या आदेशाचं पालन करतो. सर्व माता भगिनी इथं आलेल्या आहात, सर्वांचा आभार. सर्वांना नाश्ता इथं केला आहे, आईस्क्रीम खाल्ला आहे. आता अजून काय काय आपण कॉफी वगैरे पिऊ. शांततेने सर्वांनी ज्याची ज्याचे नावं इथं आम्ही लिस्टमध्ये दिले आहे, लिस्ट आम्ही जे नाव पुकारू त्याच भगिनी इथे येतील, बाकी भगिनी तिथं बसून राहिले असतील. सर्वांचं भाषण झाल्यानंतर आपण तो वाटप करू आणि ह्या योजना तुम्ही लाभ घ्यावा आणि भाजपाचे पक्के शंभर टक्के मतदार बना. कोणताही माणूस आला फक्त त्याला हा म्हणायचं, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजप फक्त बघायचं, दुसरा कोणता पक्ष बघायचा नाही. जर दुसरा पक्ष आला तर काय होईल तुम्हाला माहिती आहे, अशी योजना तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही, गायब होऊन जातील. म्हणून येणाऱ्या निवडणूक भारतीय जनता पार्टीला मतदान करा अशी या सर्वांना विनंती करतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.